नमस्कार सर्वांना, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी चालले तन्वीला घ्यायला स्कूलमध्ये. त्यांचं तयारी वगैरे झालेली, तर आता चालता चालता म्हटलं मी ब्लॉग शूट करते, जे ना काल राहिलेलं, तर म्हटलं आज सुरुवात करते. ऊन तुम्ही पाहू शकता असा पडला आहे. तर चला.
बोल.
बोलते ना. चला आता आम्ही 11व्याचा केक खातोय, जे तन्वीसाठी आलेलं मुंबईवरून. या खायला तुम्ही पण. आता मी बसलोय, तन्वीला घेऊन आलो शाळेतून.
मी पण.
आता जेवू थोड्या वेळाने. आई बाबा आलेत, तर आईबाबांसाठी जेवण बनवते. त्यानंतरला मग आणि तन्वीलाही
आणि नाही केक वाला केक.
तन्वीलाही आम्ही केक दिलाय. Thank you संकू आत्तू, तिच्याकडून हा केक होता.
अजून संकुला आज केक दे.
संकू आत्तू तुला केक घे, जर हा व्हिडिओ बघत असेल तर. हा खा तू केक, छान आहे. ओके,
नमी.
काय करते तनू?
मी घरी मारते.
कपड्यांचे?
हा.
बघा तनू मला मदत करते, कारण तनुला कपड्यांच्या घड्या मारायच्या ना तनू? हा, का कपड्यांच्या घड्या मारायच्या?
मम्मी मला येते ना का?
तुला येतं?
हा.
तन्वीला आमच्या येते, त्यामुळे ती मला मदत करते कपड्यांची घडी मारायला. तर इथे आमचे कपडे तुम्हाला दाखवते, कारण आज मस्त ऊन पडलेलं. तर हे एवढे कपडे आहेत, पसारा पाहू शकता तुम्ही. आता तो आपल्याला आवरायचा आहे, क्लीन करायचं आहे. तर इथे आमचं संध्याकाळचं काम चालू आहे. बघा कशी करते तनू. कर कर तनू आमची एक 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 काम करत जाते ना तनू. तनूला आवडतं ना करायला? तनूला आवडतं करायला?
हा, आवडतो.
बघा कसं काय मारल्या नाहीत घड्या. आता हे काय आहे?
असं.
हा तनूचा स्कूल ड्रेस आहे ना तनू?
हा, म्हणजे स्कर्ट वाल्याची.
येस, तनूचा स्कर्ट आहे हा.
हा स्कर्ट.
सरळ कर आधी त्याला, बघ तो उलटा आहे, त्याला सरळ कर. हा हा, असं, व्हेरी गुड. सरळ कर.
कर. चला तर आता आपण हे सगळं पसारा आवरून घेऊया. चला आता कपड्यांच्या घड्या मारून झालेत, पण आमच्याकडे बघा एक काम केल्यावर एक काम आमच्याकडे रेडी असतो आहे ना तनू? तनूने एक काम वाढवून ठेवलंय, आता हे परत आवरा. म्हणजे किती आवरलं तरी माझं घर जसं दिसायचंय तसंच दिसतं. देवा मी काय करू, काय करू तन्वी, अशी का करतेस तू माझ्याबरोबर? किती पसारा करतेस ग
आता मी आवडले.
तू? थोडंसं आवरतेस आणि एवढा भरपूर पसारा करतेस.
काय
काय बदमाश, बघा किती मस्ती करते. हे काम असतं मला घरात दिवसभर, है ना? बोल, व्हिडिओ आवडली?
हा.
बोल, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, करा विसरू नका,
Good girl, bye bye.
Bye bye.
आता तर आमचे हे आलेले तर लोक दिवसाची साफसफाई आणि कामं करतात, आम्ही रात्रीची करतो. पाहू शकता सगळे. आम्ही आता नाईट मारणार आहोत. कलरिंगसाठी इकडे थोडासा लिकेज आहे, पाण्याचा काहीतरी प्रॉब्लेम, तो थोडासा लिक्विड लावलेला आहे. पुट्टी आणायला गेलेत, थोडीशी कमी पडली म्हणून. हा साईड झालाय, हा वॉल झालाय. आता बघूया. ते हालत एकदम बेकार, सगळं हे हलवा ते हलवा चालू असतं आमचं. बघूया फायनल कसा येतो रिझल्ट. तर स्टे ट्यून राहा, ब्लॉग पाहत राहा. आता एंड माझा मी करेन, बघते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye bye. तर आमच्या ह्यांनी आत्ता येऊन कामावरून येऊन करतात हे सगळं काम, तर त्यांचं स्टॅमिनाला तर मानलं पाहिजे बाबा, कारण आपण तरी नाही कधी करू शकत कामावर नाही येऊन परत हे सगळं करा, कलरिंग वगैरे करा. कलर करताना हात खूप दुखतो, त्यामुळे कसं कामावरून पण काम असतात काही ना काहीतरी, इकडे जा तिकडे जा येते ऑफिसचे, ते झाल्यानंतर इकडे येऊन हे सगळं करणं. आता तिसरा दिवस आहे आमचा, 3 दिवस चाललंय काही ना थोडं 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 घेऊन.
मी आलो झालं.
पप्पा पुट्टी आणायला गेलेत, पुट्टी आणायला गेलेत.
हा. ओके.
चला चला तर आता हे थोडंफार जे काम राहिले ते फिनिश करून घेत आहेत. त्यानंतरला मी आता जाणार होते मेहंदीच्या ऑर्डरला. तुम्हाला इथे मेहंदीचं मी दाखवते कशी आहे ते, मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता करवाच्या आत्ता.